हुपरी शहरामध्ये सत्यसाई सेवा संघटना कोल्हापूर व नंदादीप नेत्रालय यांच्या वतीने नेत्र तपासणी व मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिराचं आयोजन. हुपरी शहरातील सत्यसाई सेवा संघटना यांच्या नियोजनातून विठ्ठल मंदिर हुपरी येथे मोफत नेत्र तपासणी शिबिर आयोजित करण्यात आले होते. या शिबिरामध्ये शहरातील 150 ते 200 नागरिकांनी, महिलांनी आपल्या नेत्राची तपासणी करून घेतली. यावेळी या संस्थेचे संघटनेचे जिल्हाध्यक्ष बजरंग माळी, समिती सदस्य जगन्नाथ माळी, सेवा दल प्रमुख श्रावण मुधाळे, विकास भिसे, बाबासो मोरबाळे, राजू मोरबाळे, हनुमंत कोरे, अजय लोहार, अमोल माळी, संजय माळी, रावसाहेब ढेंगे, प्रकाश माळी, प्रसाद धारवाडकर, विपिन बोरकर, विनायक माळी, समर्थ माळी, कोकणे गुरुजी आदींच्या नियोजनातून हे शिबिर संपन्न झाले. प्रतिनिधी शहाबुद्दीन गुडुबाई, हुपरी.
साईराम. भगवान श्री सत्यसाई सेवा संघटना कोल्हापूर जिल्ह्याच्या वतीनं बरेचसे समाजोपयोगी उपक्रम राबवले जातात, ज्याच्यामध्ये महत्त्वाच्या दृष्टीनं बघितलं तर आपल्या तीन मेडिकल व्हॅन्स आहेत, ज्या महिन्यातून 12,000पेक्षा जास्त पेशंटची तपासणी करून 115 गावामधील या लोकांना मोफत औषधोपचार दिले जातात. त्याचसोबत बालविकास, भजन आदी उपक्रमसुद्धा इथे राबवले जात आहेत. त्यापैकीच एक जो आहे तो मोफत नेत्र तपासणी आणि मोफत मोतीबिंदू उपचार शिबिर, या शस्त्रक्रिया आपण करतो. आता हुपरीमध्ये होणार आहे हे आपलं 13वं शिबिर आहे आणि त्यानुसार आत्तापर्यंत आपण 500पेक्षा जास्त लोकांची मोफत ऑपरेशन्स केलेली आहेत आणि सर्व पेशंट्स आत्ता सुखरूप आहेत.